आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. अशातच आता महाराष्ट्राच्या राजकारणात अजब पक्षप्रवेश पाहायला मिळत आहे. या पक्षप्रवेशामुळे भाजपची पावर वाढणार तर पंकजा मुंडेंना जबरदस्त धक्का बसणार आहे. शरद पवार पक्षाला याचा फटका आणि फायदा दोन्हीही बसणार आहे. माजी मंत्र्यांच्या दोन मुलांचा भाजपमध्ये प्रवेश केला आहे, तर दुसरीकडे पस्तीस वर्षापासून सोबत असलेले राजाभाऊ मुंडे हे पंकजा मुंडे यांची साथ सोडून दुसऱ्याच पक्षात प्रवेश करणार आहेत. सांगलीतील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अण्णासाहेब डांगे हे स्वगृही म्हणजेच भाजपात परत आलेत. दोन्ही मुलांचा अण्णा डांगे यांनी भाजपात प्रवेश केलाय. पुत्र आणि माजी नगराध्यक्ष चिमण डांगेसह अण्णासाहेब डांगे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अण्णासाहेब डांगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जयंत पाटील आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला हा मोठा धक्का मानला जात आहे. अण्णा डांगे यांनी वीस वर्षापूर्वी भाजपाची साथ सोडली होती, मात्र आता पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर पंकजा मुंडेंना मोठा धक्का बसलाय. गेल्या पस्तीस वर्षापासून दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्यानंतर पंकजा मुंडे यांच्यासोबत असलेले राजाभाऊ मुंडे आणि त्यांचा मुलगा बाबरी मुंडे यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश निश्चित झालाय. आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात मुंबईत अजित पवारांची भेट घेऊन पक्षप्रवेश निश्चिती झाली. माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी भागात मुंडे कुटुंबांचं राजकीय वजन आहे. मात्र पक्ष